धनदेवता कुबेर नाराज झाल्यावर काय संकेत मिळतात आणि त्यावरील उपाय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, धनदेवता कुबेर यांना सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आपल्या जीवनात धन संपत्ती आणि आर्थिक स्थैर्य येण्यासाठी कुबेर देवाची कृपा महत्त्वाची आहे. परंतु काही वेळा आपल्या जीवनात नकारात्मक बदल होऊ लागतात. जेव्हा कुबेर देव नाराज होतात यावर लक्ष ठेवणे आणि ते सुधारण्याचे उपाय करणे गरजेचे आहे. कुबेर देव नाराज झाल्याचे संकेत काय आहे, चला बघू एक एक करून. धनदेवता कुबेर नाराज झाल्यावर मिळणाऱ्या संकेताबद्दल अधिक सविस्तर माहिती. अचानक आर्थिक नुकसान. तुमच्याकडे असलेले धन विनाकारण खर्च होणे किंवा बचतीचे पैसे संपून जाणे हे गंभीर संकेत आहेत. उदाहरणार्थ, अचानक गुंतवणुकीत तोटा होणे, कामाच्या ठिकाणी नुकसान होणे किंवा हाती घेतलेले प्रकल्प अयशस्वी होणे. घरात शांततेचा अभाव. घरात सतत भांडण होणे, कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव वाढणे आणि आपसी नातेसंबंध बिघडणे हे संकेत दर्शवतात की घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे, जी कुबेर देव नाराज असल्याने होऊ शकते. संपत्तीची नासाडी किंवा चोरी होणे. मौल्यवान वस्तू गहाळ होणे किंवा चोरी होणे हेही संकेत असू शकतात. उदाहरणार्थ, पैसे, दागिने किंवा महत्त्वाच्या कागदपत्रांचा हरवणे किंवा चोरी होणे. नित्यपूजेमध्ये अडथळा येणे. देवघरात पूजा ठिकाणी सतत वस्तू तुटणे, दिवे विझणे किंवा पूजा करताना मन अशांत होणे. कुबेरदेवाच्या कृपेसाठी शांत आणि पवित्र वातावरण आवश्यक असते. अचानक खर्च वाढणे. घरात न वापरण्यासारख्या वस्तूंवर अनावश्यक खर्च होणे किंवा आपत्तीजनक खर्च होणे. उदाहरणार्थ, आरोग्याच्या तक्रारीवर जास्त खर्च, घराच्या दुरुस्तीवर अचानक पैसे खर्च होणे. स्वप्नातील नकारात्मक संकेत. स्वप्नामध्ये पैशाचा नाश, हरवलेल्या धनसंपत्ती किंवा काळोख पाहणे याचा अर्थ तुमच्यावर कुबेर देवाची नाराजी आहे. सकारात्मक स्वप्न जा जाणण्यासाठी दररोज ध्यान व मंत्र जाप करणे गरजेचे आहे. वास्तुदोष किंवा घराच्या उत्तर दिशेची हानी. कुबेर देवाचा वास नेहमी उत्तर दिशेला मानला जातो. जर घराच्या उत्तर दिशेला फाटके, अस्वच्छ किंवा तुटलेले फर्निचर असेल तर ते कुबेरदेव नाराज होण्याचे कारण ठरू शकते. कुबेर देवाला प्रसन्न करण्यासाठी प्रभावी उपाय.
कुबेर मंत्र जप. मंत्र ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. दररोज या मंत्राचा अकरा वेळा जप करा. घराच्या उत्तर दिशेची स्वच्छता. घराच्या उत्तर दिशेला मोकळे ठेवा आणि येथे कुबेर देवाची मूर्ती किंवा कुबेर यंत्र ठेवा. नियमितपणे इथे सुवासिक उदबत्ती व दीप लावा. दान आणि सेवा. दर महिन्यात गरजूंना अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर प्रकारची मदत करा. कुबेर देव प्रसन्न होण्यासाठी दान हे सर्वात प्रभावी मार्ग आहे. धातूची मूर्ती ठेवणे. चांदी किंवा पितळेचे कुबेर देवाची मूर्ती घरात ठेवा आणि दररोज तिची पूजा करा. विशेष दिवस पूजा. धनत्रयोदशी, अक्षय तृतीया किंवा पौर्णिमेच्या दिवशी कुबेर पूजन करा. फेंगशुई उपाय. फेंगशुईतून कुबेर देवाचा फायदा होण्यासाठी धनाचा झाड, मनी प्लांट घरात ठेवणे शुभ मानले जाते. संकेतापासून वाचण्यासाठी वर्ज्य गोष्टी. देवघरात किंवा मंदिरात कधीही अस्वच्छता ठेवू नका. उत्तर दिशेला भारी वस्तू किंवा फालतू सामान ठेवणे टाळा. गरजूंना मदत न करण्याची वृत्ती टाळा. घरात सतत नकारात्मक विचार करणे वाईट परिणाम करू शकते. कार्यक्षेत्रात अपयश मिळणे. तुम्ही मेहनत करूनही कामात यश मिळत नसेल किंवा प्रमोशन लांबत असेल तर हे कुबेर देवाच्या नाराजीचे संकेत असू शकते. आर्थिक स्थैर्य आणि यशासाठी कुबेर देवाची कृपा महत्त्वाची असते. धार्मिक कार्यामध्ये अडथळे येणे. जर तुमच्या घरात धार्मिक कार्य करताना सतत अडथळे येत असतील किंवा कुणाला यामध्ये रस वाटत नसेल तर हेही धन देवतेंच्या नाराजीचे कारण असू शकते. उदाहरणार्थ, पूजा करताना सामान सापडत नसणे, दीप न विझता अचानक विझणे इत्यादी. संपत्तीशी संबंधित कायदेशीर समस्या. जर तुम्हाला वारंवार संपत्तीवरून कायदेशीर अडचणी येत असतील किंवा वादविवाद निर्माण होत असतील तर हे कुबेर देव नाराज असण्याचे द्योतक आहे. यामुळे संपत्तीचे नुकसान होऊ शकते.
आकस्मिक आरोग्य समस्या. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यासंदर्भातील खर्च वाढणे किंवा वारंवार आजारपण होणे हेही कुबेर देवांच्या नाराजीचे लक्षण असते. उदाहरणार्थ, सतत होणाऱ्या दुखापती, थकवा किंवा आर्थिक दृष्टिकोनातून आरोग्यावर होणारा आशा अनावश्यक खर्च. मनी प्लांट कोमेजणे किंवा मरत जाणे. घरात ठेवलेला मनी प्लांट चांगल्या स्थितीत नसणे किंवा सुकत जाणे हे धनप्राप्तीसाठी वाईट मानले जाते. कुबेर देव नाराज असल्यास घरातील वनस्पतीवरही परिणाम होतो. भांडवलात कमी होणे किंवा अनियोजित खर्च वाढणे. व्यवसायात गुंतवलेले पैसे अडकणे किंवा नफ्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त खर्च होणे हेही कुबेर देव नाराजी दर्शवतात. तुम्हाला कोणत्याही कारणाने पैसा अडकवून ठेवावा लागत असेल तर ही सावध होण्याची वेळ आहे. स्वप्नामध्ये पाणी वाहताना दिसणे. पाणी वाहणे किंवा पूर येण्यासारखी दृश्ये स्वप्नात पाहणे धनहानीचा सूचक मानला जातो. याचा अर्थ आहे की कुबेरदेव तुमच्या आर्थिक व्यवस्थेवर नाराज आहेत. कुबेर देवाला प्रसन्न करण्यासाठी अजून काही उपाय मी तुम्हाला सांगतो, ते देखील तुम्ही करून पहा. श्रीयंत्र स्थापना करा. घरामध्ये श्रीयंत्र हे धन प्रगतीसाठी प्रभावी मानले जाते. ते देवघरात ठेवून दररोज पूजा करा. तुळशीचे महत्त्व. घरात तुळशीचे रोप लावा. रोज सकाळी त्याला पाणी घाला आणि दीप लावा. तुळशीचे सकारात्मक ऊर्जा कुबेर देवाला प्रसन्न करते. पितृदोष निवारण. जर घरात पितृदोष असेल तर तो कुबेर देवाच्या नाराजीचे एक प्रमुख कारण असू शकते. या दोषाचे निवारण करून कुटुंबावर येणाऱ्या संकटांना थांबवता येते.
तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.